पुण्यामध्ये आज पुन्हा एकदा शरद पवार आणि अजित पवार एकाच मंचावर आले. मात्र अजितदादांनी शरद पवारांच्या जवळ बसणं टाळलं. त्यांनी मंचावर आल्यानंतर पवारांच्या बाजूला असलेली त्यांच्या नावाची पाटी उचलून ती त्यांना हव्या असलेल्या ठिकाणी ठेवली आणि सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या नावाची पाटी पवारांच्या बाजूच्या खुर्चीसमोर ठेवली. पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये होणाऱ्या ऊस उत्पादकतेसाठी एआयचा वापर या चर्चासत्रामध्ये ते उपस्थित होते. शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या कार्यक्रमाला सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटेही उपस्थित होते. मात्र सर्वांच्या नजरा खिळल्या होत्या त्या एकाच मंचावर बसलेल्या काका आणि पुतण्याकडे. उद्या राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन आहे. दोन्ही राष्ट्रवादी तो पुण्यामध्ये साजरा करणार आहेत. त्यामुळे हा अखेरचा वेगवेगळा वर्धापन दिन असणार का, काका पुतणे खरंच एकत्र येणार का, याचीच चर्चा रंगली आहे.